पांडुरंग शिक्षण प्रसारक मंडळ पंढरपूर संचलित उमा शिक्षणशास्त्र महाविद्यालय पंढरपूर सन्माननीय विचारपीठ. या विचारपीठावर आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा, महाविद्यालयाच्या प्राचार्य आदरणीय डॉक्टर ऋतुलता पांढरे मॅडम, त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक म्हणून ज्यांचं ज्यांनी स्थान भूषवलेलं आहे असे प्राध्यापक डॉक्टर सरगर सर, त्याचबरोबर I Q S C coordinator माझे सहकारी डॉक्टर बंडगर सर, प्राध्यापक बागवान सर, प्राध्यापक खिस्ते सर आणि माझे सर्व टीचिंग नॉन टीचिंगचे स्टाफ मेंबर आणि आपण सर्व उद्याचे भावी होऊ घातलेले सर्व शिक्षक, या सर्वांनाच मी सर्वप्रथम नमस्कार करते आणि सर्वांना शिक्षक दिनाच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देते. खरं तर असं म्हणतात की विद्यालय हे मंदिर सुंदर, प्रयाग जणू हे प्रज्ञेचे, ज्ञानदीवाने शोभा उजळी, प्रसन्न गृहे विद्येचे. अशा या विद्येच्या मंदिरामध्ये विद्यार्थी हे दैवत समजून त्या विद्यार्थ्याची पूजा बांधणारा खरा खऱ्या अर्थाने पुजारी जर कोण असेल तर तो शिक्षक असतो. कारण शिक्षकामुळे, शाळेमुळेच विद्यार्थ्याचा नावलौकिक होतो आणि एक नव्याने ओळख विद्यार्थ्याला प्राप्त होत असते. खरं तर आई ही जरी त्याची पहिली शिक्षिका असली किंवा कुटुंब हे जरी त्याचं पहिलं संस्काराचं केंद्र असलं, परंतु भावी जीवनाचा संपूर्ण आधारस्तंभ किंवा भावी जीवनाचा संपूर्ण पाया जो आहे तो शाळेच्या, महाविद्यालयाच्या प्रांगणातूनच तो विद्यार्थ्यांमध्ये निर्माण होत असतो. म्हणून या शिक्षकांचं अनमोल असं कार्य आहे. म्हणून आपला वाढदिवस हा शिक्षकांचा गौरव व्हावा या अर्थाने सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी त्यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी आलेल्या त्यांच्या विद्यार्थ्यांना सांगितलं की माझा वाढदिवस एकट्याचा नकोय, तर या क्षेत्रामध्ये जे जे काही कार्य करतात त्या कार्य करणाऱ्या त्या व्यक्तिमत्वाचा खऱ्या अर्थाने गौरव आणि सत्कार व्हावा म्हणून एकोणीसशे बासष्ट पासून हा दिवस जो आहे पाच सप्टेंबर हा संपूर्ण भारतभरामध्ये शिक्षक दिन म्हणून तो मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. खरं तर आता माझ्यानंतर सरगर सर आपल्याला छानपैकी मार्गदर्शन करणार आहेत. ते उत्तम वक्ते, व्याख्याते, कवी, साहित्यिक, लेखक, त्यांचं मी बऱ्याच वेळेला ऐकलेलं आहे. तुम्हाला पण या माध्यमातून संधी प्राप्त व्हावी आणि सरांचं मनोगत किंवा मार्गदर्शन आपल्याला लाभावं म्हणून आपण सरांना प्रमुख उपस्थिती पाहुण्यांचा दर्जा या ठिकाणी दिलेला आहे. ते नेहमीच आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत, पण या अनुषंगाने सरांचं मार्गदर्शन आपल्याला लाभेल, मॅडमचं मार्गदर्शन आपल्याला लाभेल. पण जाता जाता मी जास्त काही बोलणार नाही, कारण दोन वर्ष झालं तुम्ही माझ्या सानिध्यामध्ये आहात. नेहमीच माझं मनोगत किंवा माझे विचार हे नेहमीच तुमच्याशी संवादाच्या माध्यमातून तुम्ही ऐकत आलेले आहात. फक्त मला जाता जाता फक्त एकच छोटंसं उदाहरण द्यायचं आहे की जगजेता जो नेपोलियन बोनापार्ट आहे तो फ्रान्सचा खरं तर महान असा सम्राट होऊन गेलेला आहे. आणि एकदा काय होतं की सारखंच लढाई त्यांची असते आणि अनेक लढाया त्यांनी जिंकलेल्या असतात आणि एके दिवशी ते लढाईची तयारी करून आपल्या घरामध्ये म्हणजेच आपल्या त्या राजदरबारामध्ये ते उपस्थित असतात. पण त्यांना मात्र वाचनाचं फार वेड असतं.
आणि वाचन करण्यासाठी त्यांना पुस्तक हवं असतं, पण पुस्तकाचा तिथं असणारा जो सेल्फ असतो तो मोठा असतो, उंच असतो आणि त्यांची उंची मिनिमम कमी असते थोडीशी. आणि मग त्यांना ते पुस्तक हवं असतं आणि मग ते लगेच टाळी वाजवतात आणि त्याच्या ते दरबारामध्ये जो काही त्यांचा सेवक आहे त्या सेवकाला बोलवून घेतात. सेवकाची उंची मात्र नेपोलियनपेक्षा फार मोठी असते. आणि मग त्यावेळेला त्याला असं वाटतं मनामध्ये की बाबा, एवढा मोठा हा जो फ्रान्सचा सम्राट आहे याने मला केवळ पुस्तक देण्यासाठी बोलवलेलं आहे, म्हणजे मी किती मोठा आहे, माझी उंची किती मोठी आहे, असं त्या सेवकाच्या मनामध्ये तो विचार निर्माण होतो. आणि मग त्यांना हवं असणारं जे पुस्तक असतं ते पुस्तक सेवक त्यांना काढून देतो आणि जाता जाता तो सेवक नेपोलियन यांना म्हणतो की बघा, तुम्ही फ्रान्सचे सम्राट असून देखील माझी उंची ही खूप मोठी आहे आणि माझी उंची मोठी असल्यामुळे तुम्हाला सुद्धा माझी गरज भासली. आणि त्याच वेळेला नेपोलियन बोनापार्ट म्हणतात, अरे तू तुझी उंची मोठी नाही, तू फक्त लांब आहेस, तू फक्त लांब आहेस, तू उंचीने मोठा नाहीस. जर उंची तुझी असती तर तू फ्रान्सचा सम्राट झाला असता. उंची माणसांची ही आपल्या कर्तृत्वावरती, आपल्या कर्मावरती आधारित असते आणि आपण ज्या ठिकाणी काम करणार आहात ते प्रामाणिकपणे आणि स्वाभिमानाने कार्य करावं. आणि आपली उंची आपल्या हातात असल्यामुळे ही उंची कशी आपल्याला ती मोठी करता येईल आणि आपल्याला उंच कसं बनता येईल या दृष्टिकोनातून सकारात्मक विचार घेऊन, जरी परिस्थिती नकारात्मक जरी असली किंवा संघर्ष असेल, समस्या जरी असल्या तरी अशाही परिस्थितीमध्ये स्वतःला उभं करण्याचे करण्याची जी काही जिद्द आहे किंवा जे बळ आहे किंवा जो काही अट्टहास असेल किंवा प्रयत्न असेल, या प्रयत्नाच्या जिद्दीच्या चिकाटावरती तुम्ही सुद्धा असं नेपोलियनच्या विचाराप्रमाणे उंच बनावं ही सदिच्छा शुभेच्छा देते आणि मी माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद.